Vision builder and developer group, Siddhivinayak heights मदतीनं आपल्या घराचं स्वप्न पूर्ण करा. आपल्यासाठी घेऊन येत आहोत नाना मास्टरमध्ये घर खरेदी करण्याची सुवर्ण संधी. आजच घर बुकिंग करा, निसर्गाच्या सानिध्यात, नवीन कर्जत रेल्वे स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर. दर्जेदार बांधकाम, उत्कृष्ट मांडणी, वास्तुशास्त्राप्रमाणे केलेली रचना, अत्याधुनिक सुविधा, CCTV कॅमेरे, 1 BHK, 2 BHK, 3 BHK उपलब्ध. अजूनही भरपूर काही. तर आजच बुक करा आणि घर भाड्यापासून मुक्त व्हा. संपर्क 8888006084, 8888513233. भारतीय जनता पार्टी महाराष्ट्र प्रदेशच्या सूचनेनुसार दिनांक 4 फेब्रुवारी ते 11 फेब्रुवारी दरम्यान गाव चलो अभियान राबवायचं आहे. या अभियानाची कार्यशाळा माजी आमदार सुरेश भाऊ लाड यांच्या जनसंपर्क कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पार्टी उत्तर रायगड जिल्हा पनवेल विधानसभा, उरण विधानसभा, कर्जत विधानसभा या तिन्ही मतदारसंघातील प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, पदाधिकारी एक संपूर्ण दिवसाचा प्रवास करणार असून या काळामध्ये संघटनात्मक भेटी, विविध सामाजिक राजकीय कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी आणि अनेक उपक्रमात भाग घेणार आहेत. यामध्ये सामाजिक संस्था, विविध सरकारी अधिकारी, मठ, मंदिरं आणि समाजावर प्रभाव टाकणाऱ्या प्रत्येक व्यक्तींच्या भेटीगाठी घेणार आहेत. संपूर्ण एक दिवस 24 तास एका विभागातील पदाधिकारी दुसऱ्या विभागात जाणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या आधी भारतीय जनता पक्षाचे सर्वात मोठे देशव्यापी अभियान असणार आहे. भारतीय जनता पार्टीचे संघटन तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी हे अभियान राबवणार आहेत. कर्जत विधानसभेमध्ये माजी आमदार सुरेश लाड यांच्या नेतृत्वात अभियान होणार आहे. 4 फेब्रुवारी रोजी या अभियानाची सुरुवात होणार असून पक्षाचे संस्थापक पंडित दीनदयाल उपाध्याय यांची पुण्यतिथी 11 फेब्रुवारीला अभियानाचा समारोप होणार आहे. हे अभियान पंडितजींना समर्पित आहे अशी भारतीय जनता पक्षाची भावना आहे. बूथ स्तरापासून ते राष्ट्रीय पदाधिकाऱ्यापर्यंत प्रत्येक पदाधिकाऱ्याचा या अभियानात सहभाग असणार आहे. व्यासपीठावर माजी आमदार सुरेश भाऊ लाड, रायगड जिल्हा उपाध्यक्ष वसंत भोईर, भाजप नेते किरण ठाकरे, किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष सुनील गोगटे, रायगड जिल्हा सरचिटणीस दीपक बेहरे, कर्जत तालुका मंडळ अध्यक्ष श्री राजेश भगत, माजी आरोग्य सभापती श्री नरेश पाटील. यावेळी भाजप नेते शरद लाड, तानाजी सावंत, मंदार मेहेंदळे, भारतीय जनता पक्षाचे कर्जत विधानसभा क्षेत्रातील बूथ अध्यक्ष, वॉरियर्स, प्रदेश, जिल्हा मंडळ आणि विभागीय स्तरावरील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.